नमस्कार. मागील काही दिवसापासून मराठवाड्यासह महाराष्ट्रामध्ये पावसाने थैमान घातलेलं आहे. जिकडं पाहावं तिकडं पाणीच पाणी आणि याचा सर्वात मोठा फटका जे अन्नधान्य पिकवतात, ज्याला आपण बळीराजा म्हणतो, आणि या देशाची जवळपास चाळीस टक्के अर्थव्यवस्था ज्या शेतकऱ्यामुळे चालते, ज्या शेतकऱ्यावर संबंधित असलेल्या छोट्या मोठ्या लघु उद्योगामुळे या देशाचा जीडीपी वाढण्यामध्ये मोठी मदत होते आणि मुळात भारताची ओळखच कृषीप्रधान देश म्हणून जगाच्या पटलावर असताना आज त्याच भारतातला एक महत्त्वाचं राज्य असलेल्या महाराष्ट्राचा मराठवाडा विभाग हा मोठ्या प्रमाणामध्ये बाधित झालेला आहे. मग आता प्रत्येकाचं एक कर्तव्य बनतं. या देशामध्ये जेव्हा जेव्हा संकट आले, युद्धजन्य परिस्थिती आली, सुलतानी संकटासोबत आसमानी संकटाचा जेव्हा जेव्हा या देशामध्ये कोणत्याही राज्याने सामना केला तेव्हा त्या राज्यासोबत भक्कमपणे उभा टाकणारा हा भारत देश. आणि मग आज महाराष्ट्रामध्ये तशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. मग हे सर्व एकीकडे असताना संकटामध्ये मदत करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये एक मोठी परंपरा आहे, जी कोरोनाच्या काळात सुद्धा अनेक प्रार्थना स्थळांनी खास करून त्या परंपरेला अजून घट्ट करण्याचं काम केलं आणि ती परंपरा आज पुन्हा एकदा शेतकऱ्याच्या मदतीसाठी आली पाहिजे अशी जनसामान्य माणसाची भावना आता तयार झालेली आहे. कारण हा महाराष्ट्र श्रद्धेने ज्या देवस्थानाकडे पाहतो, ज्या प्रार्थना स्थळाकडे पाहतो, ती प्रार्थना स्थळं अजून तरी शेतकऱ्याच्या या संकटामध्ये सोबत उभा टाकल्याचं दिसत नाही. ते एक विदारक चित्र दुःख देणारं आहे. म्हणून प्रत्येक प्रार्थना स्थळांनी आता या आसमानी संकटामध्ये या शेतकऱ्यांसोबत उभं राहिलं पाहिजे. कारण ही प्रार्थना स्थळं मोठी करण्यामध्ये, ही प्रार्थना स्थळं संवर्धित करण्यामध्ये, ही प्रार्थना स्थळं सुरू ठेवण्यामध्ये, या प्रार्थना स्थळेला एक नवीन आयाम देण्याचं काम त्या त्या भागामध्ये शेतकरीच करत असतो. म्हणून ते चर्च असेल, मस्जिद असेल, मंदिर असेल, गुरुद्वारा असेल, विहार असेल, ज्या ज्या ठिकाणाहून खराचो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे असा मानवती मानवतावादी धर्माचं तत्वज्ञान ज्या ज्या प्रार्थना स्थळामधून लोकांच्या हृदयापर्यंत नेण्याचं काम केलं जातं, ती महत्वाची देवस्थानं, ती महत्वाची प्रार्थना स्थळं आज शेतकऱ्यासोबत भक्कमपणे आर्थिकदृष्ट्या उभी राहिली पाहिजे, तरच हा बळीराजा स्वतःच्या पायावर आत्मविश्वासाने उभा राहील, अन्यथा तो खचून जाईल. तो वेगवेगळ्या वाईट प्रवृत्तीकडे, खास करून या माध्यमातून शेतकऱ्यांना निश्चित सांगणं आहे की आपल्या मनामध्ये कुठल्याही पद्धतीचा वाईट विचार येऊ देऊ नका, कारण हा महाराष्ट्र साधू संतांचा, महापुरुषांचा आणि प्रार्थना स्थळांनी अत्यंत वैभवशाली विचारधारेचा हा महाराष्ट्र आहे. म्हणून सगळे देवस्थानं, सर्व प्रार्थना स्थळं ही आता येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांसोबत भक्कमपणे उभी राहावीत, त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक मदत करावी, अशा जनभावना, सर्वसामान्य बाधित पीडित शेतकऱ्यांच्या भावना आम्ही या माध्यमातून मांडत आहोत.